नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील शिक्षण विभागाची अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, राज्यातील शाळांमध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवले जाणार आहे आणि त्याचा हा टप्पा क्रमांक 2 असणार आहे. तर मित्रांनो, मागचं जे शैक्षणिक सत्र होतं सन 2023-24 या सत्रामध्ये राज्याच्या शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्वाचं हे अभियान राबवण्यात आलेलं होतं, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. आणि त्याचा आता टप्पा क्रमांक 2 म्हणजे या सत्रामध्ये सुद्धा 2024-25 मध्ये हे अभियान राबवले जाणार आहे. तर मित्रांनो, त्या अभियानाचे काही नवीन बदलासह हे अभियान या सत्रामध्ये राबवले जाणार आहे. तर त्याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळांमध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान टप्पा क्रमांक 2 राबवले जाणार आहे. शासनाच्या शिक्षण विभागाकडून एक नवीन परिपत्रक जारी झालेलं आहे, त्यामध्ये संपूर्ण सविस्तर माहिती त्याची दिलेली आहे. त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, राज्यातील शाळांमध्ये आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 हे अभियान राबवले जाणार आहे. मागच्या सत्रामध्ये हे अभियान जेव्हा राबवण्यात आलेलं होतं त्याबाबतचे संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघितलेले होते. तर बघा मित्रांनो, राज्यातील सर्व शाळांमध्ये सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 हे अभियान राबवण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे शासन निर्णय आहे दिनांक 26 जुलै 2024चा. तर संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेणार आहोत इथे. तर मित्रांनो, जवळपास 17 पानाचं हे परिपत्रक आहे, शासन निर्णय आहे आणि याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर थोडक्यामध्ये आपण ही माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, प्रस्तावना थोडक्यात जाणून घेऊ. संदर्भातील शासन निर्णय सन 2023-24 मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अनोखे स्पर्धात्मक अभियान राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता दिनांक 1/1/2024 ते 15/2/2024 या कालावधीत राबवण्यात आलेले होते. या अभियानास विद्यार्थी व शिक्षकाबरोबरच माजी विद्यार्थी, पालक, शिक्षणप्रेमी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. जवळपास 95% शाळेतील सुमारे 2 कोटी विद्यार्थी अभियानाअंतर्गत विविध उपक्रमात सहभागी झाले होते. त्यामुळे हे अभियान मोठ्या प्रमाणावर यशस्वी ठरले. या अभियानातील काही उपक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील झालेली होती. तर संपूर्ण प्रस्तावना इथे दिलेली आहे. शासन निर्णय, अभियानाची व्याप्ती. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे.
या अभियानासाठी शाळाची विभागणी शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांची शाळा व उर्वरित इतर सर्व व्यवस्थापन शाळा अशा दोन वर्गवारीत करण्यात येत आहे. याचा अर्थ प्राथमिक स्तरापासून राज्य स्तरावरच्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा उर्वरित सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी स्पर्धा करणार नाहीत. प्रत्येक स्तरावरील विजेता या दोन्ही वर्गवारीसाठी स्वतंत्रपणे निवडण्यात येईल. सदर अभियान बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्र ब वर्ग अ व वर्ग ब च्या महानगरपालिकांच्या कार्यक्षेत्र तसेच क उर्वरित महाराष्ट्र अशा स्तरांवर खालीलप्रमाणे राबवण्यात येईल. तर संपूर्ण इथे त्याचे दिलेलं आहे ना, कशा कशा पद्धतीने ते असणार आहे. अभियानाची उद्दिष्टे सुद्धा इथे दिलेली आहे. अभियानाचा कालावधी दिलेला आहे. अभियानाची उद्दिष्टे शैक्षणिक गुणवत्तेबरोबर आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा इत्यादी घटकाबाबत जागृती करून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासास चालना देणे, शासनाच्या ध्येय धोरणाशी सुसंगत अशा शालेय करण्यास चालना देणे, शालेय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक महत्त्वपूर्ण असलेल्या शैक्षणिक संपादन या घटकांच्या वृद्धीस प्रोत्साहन.
दिनांक देणे.
5 ऑगस्ट 2024 रोजी औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल व हे अभियान एक महिना कालावधीसाठी असेल. दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी अभियानाचा कालावधी पूर्ण होईल. 5 सप्टेंबर 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत मूल्यांकनाची प्रक्रिया पार पाडण्यात यावी. त्यानंतर सुयोग्य दिनांकास या अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होईल. मागच्या सत्रामध्ये सुद्धा मित्रांनो अशाच पद्धतीचं हे झालेलं होतं आणि याचे संपूर्ण व्हिडिओ आपण प्रत्येक घटकाचे बघितलेले होते. तर बघा, अभियानाचे स्वरूप पायाभूत सुविधेसाठी 33 गुण, शासन. तर बघा, अभियानाचे स्वरूप पायाभूत सुविधेसाठी 33 गुण, शासन ध्येय धोरण अंमलबजावणीसाठी 74 गुण, शैक्षणिक संपादन 43 गुण. तर पायाभूत सुविधेसाठी जे 33 गुण आहे त्याचे संपूर्ण इथे डिटेल इथे दिलेलं आहे. ते आपण वाचल्यानंतर आपल्या लक्षात येणार आहे. त्यानंतर शासन ध्येय धोरण अंमलबजावणी यासाठी जे 74 गुण आहे त्याचे सुद्धा संपूर्ण इथे डिटेल दिलेली आहे, ते आपण आता पाहणार नाही. त्यांना आपण ते शासन निर्णय वाचल्यानंतर आपल्या लक्षात येणार आहे. त्यानंतर बघा, शैक्षणिक संपादन याच्यासाठी 43 गुण आहे, कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीचे आहे ते संपूर्ण तिथे दिलेलं आहे. तर बघा, एकूण हे जे गुण असणार आहे अ ब क हे एकूण 150 गुण होणार आहे. उपरोक्त अ ब क येथील नमूद उपक्रमापैकी कोणते उपक्रम अभियान कालावधीत राबवणे आवश्यक आहे व कोणत्या उपक्रमाचे गुणांकन मागील शैक्षणिक वर्षाच्या कामकाजावर अवलंबून असेल याच्या सविस्तर सूचना आयुक्त शिक्षण यांच्या कार्यालयाकडून यथोचित वेळी निर्गमित करण्यात येतील. अभियानात सहभागी शाळांचे कामगिरीच्या आधारे मूल्यांकन. तर बघा, इथे ज्या काही समित्या वगैरे असणार आहे याबाबत ते संपूर्ण इथे दिलेलं आहे. उर्वरित महाराष्ट्रासाठी कशा पद्धतीचे असणार आहे, पदनाम कार्यालय, केंद्र प्रमुख अध्यक्ष असणार आहे प्राथमिक स्तरावर.
तर अशा पद्धतीचे हे असणार आहे. तालुका स्तरावरची समिती, तिथे BDO साहेब जे असणार आहे ते अध्यक्ष असणार आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावरची समिती जी असणार आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी हे अध्यक्ष असणार आहे. विभाग स्तरावर संबंधित विभागाचे उपसंचालक अध्यक्ष असणार आहे त्या समितीचे. राज्य स्तरावर आयुक्त शिक्षण हे अध्यक्ष असणार आहे. तर पारितोषिक कशा पद्धतीचे असणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी URC म्हणजे तालुका दर्जा स्तरीय बक्षिसाची रक्कम पहिले, दुसरे, तिसरे, पहिले 3, दुसरे 2, तिसरे 1, 6 गुणला 19, 114 आणि हे असणार आहे लाखामध्ये म्हणजे लक्षमध्ये, तर 114 लाख अशा पद्धतीचे ते असणार आहे. तर एकूण जे बक्षीस असणार आहे ते असणार आहे 199 लाखाचे. उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी जवळपास 119 लाखाचे बक्षीस असणार आहे. ते सुद्धा या पद्धतीने इथे संपूर्ण दिलेली आहे माहिती. त्यानंतर वर्ग अ वर्ग ब च्या महानगरपालिकेचे कार्यक्षेत्र जे काही असणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा इथे संपूर्ण डिटेल दिलेलं आहे, बक्षिसाची रक्कम कशा पद्धतीची काय असणार आहे ते. त्यानंतर स्तरनिहाय व वर्गवारी निहाय प्रत्यक्ष स्पर्धा, त्याची सुद्धा माहिती संपूर्ण इथे दिलेली आहे. ते वाचल्यानंतर आपल्या लक्षात येणार आहे. उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्र जे काही असणार आहे त्याच्यासाठी सुद्धा दिलेलं आहे. राज्यस्तरावरील स्पर्धा, त्यानंतर जिंकलेल्या पारितोषिकाचा रकमेचा विनियोग, अशा पद्धतीचं हे असणार आहे. आणि मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा शासन निर्णय असणार आहे. सदर शासन निर्णय वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग पहिला उपविभाग भाग 3 अनुक्रमांक 4 मधील परिच्छेद क्रमांक 27(2) ब अन्वये प्रशासनिक विभागांना प्रदान करण्यात आलेल्या अधिकारानुसार तथा शासनाच्या मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून याचा संकेतांक हा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या आदेशानुसार व नावाने तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे शिक्षण विभागाची, कारण मागच्या सत्रामध्ये सुद्धा हे जे अभियान आहे हे संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात आलेलं होतं आणि याचा प्रतिसाद पाहता यावर्षी सुद्धा हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे. कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे, बक्षिसं कसे असणार आहे, याच्या नेमकं काय असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. आपण थोडक्यामध्ये जाणून घेतलेली आहे. या शासन निर्णयाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. आणि मित्रांनो, या अभियानाअंतर्गत बरेचशा गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहे. त्याचे प्रत्येक स्टेपवर जे आपण व्हिडिओ सुद्धा आपण यावर्षी सुद्धा बघणार आहोत. मागच्या सत्रामध्ये संपूर्ण या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचे संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघितलेले होते आणि आपल्याकडून त्याला खूप सुंदर असा प्रतिसाद सुद्धा मिळालेला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. या संदर्भात आलेल्या नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अजूनपर्यंत जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर प्राप्त होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.